शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा भाजपला सर्वात मोठा धक्का, मातोश्री आणि शिवसैनिकांमध्ये आनंदोत्सव. मित्रांनो, बातमी येते थेट शिवसेनेच्या मातोश्रीवरून. सध्या देशभरामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना एकच माणूस टक्कर देतोय, ते म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंना जेरीस आणण्याचं काम सध्या भारतीय जनता पार्टी देशभरातून करू लागले आहे. उद्धव ठाकरेंचं नाव घेतल्याशिवाय भारतीय जनता पार्टीला आपली सभा, आपलं राजकारण पुढे घेऊन जाता येत नाही, कारण की हा एकच कट्टर कडवट हिंदू हिंदुत्ववादी नेता आपल्या विरोधात लढतोय, त्यामुळे आपली मतं ठाकरेंना मिळणार. यातच उद्धव ठाकरेंनी बाजी मारत आता सर्वात मोठा धक्का भाजपला दिला आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी आपला हिंदुत्ववादी कार्ड खेळत भाजपच्या गटात असलेले हिंदुत्ववादी नेते पुन्हा फोडण्यात ठाकरे यशस्वी झाले आहेत. जे संघाचे आहेत किंवा ज्यांनी बजरंग दल, हिंदुत्ववादी संघटना, विश्व हिंदू परिषद तसेच अख अखंड हिंदुस्थानमध्ये ज्यांनी ज्यांनी हिंदूंसाठी कार्य केले असे आता संघटना नाराज झाले आहेत आणि याचाच फायदा उद्धव ठाकरे आता घेऊ लागले आहेत. याच धर्तीवरती उद्धव ठाकरे देशभरातून हिंदूंच्या नेत्यांना एकत्र करत मोदींविरोधात टक्कर देण्यासाठी लढा करू पाहत आहेत. यातच ठाकरेंना यश मिळू लागले. यामुळे भाजपला आणि शिंदेंना घाम फुटलेला दिसतोय.